जर नावं ठेवायची असली तर आईचं म्हणतात आता काय ठेवायला पाहिजे?
हां.
पोरगी झाली तर का पोरगं झालं तर?
दोन्ही पण काही असले.
काय खायची थोडी असते ते.
हां.
हम्म.
सगळं आजचं आहे ते आजचं आहे का काही?
नाही.
आपण कोणाला काही बोलू बोलू शकतो.
नमस्कार मित्रांनो, तर मजेत असणार. स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इकडं संध्याकाळचे जे आहे तयारी चालू आहे.
हा, स्वयंपाक करायचा.
मेन म्हणजे आज दिवसभर जे आहे सर्व शांततेत केला.
हम्म. हम्म. आराम.
कसं केलं आज दिवसभर?
काहीच नाही, आराम झालेला.
हो का? आणि हां, आणि कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे तुम्ही, नेमके इकडे राधिका चालू होतं माहेरी जायचं मागं पुढे.
कामं पुरले इतके करायचे. हम्म. हो. तुम्ही नाही म्हणता ना.
फायनली जे आहे ते कॅन्सल झालं, कारण तसंच झालं पाहिजे होतं आम्ही पण म्हटलं, पण एक प्रॉब्लेम आहे, त्यामुळे सांगितलं की आपण शहरी भाग आणि ग्रामीण भाग शेवटी आलंच ते, त्याच्यावर म्हणून आलं किंवा
हम्म. ते हां, तेच. आणि ट्रीटमेंट पण इकडचं चालू होतं. तर आता बदलायला पुरत नाही म्हटलं.
तसं पण चालते. आणि बऱ्याच जणांचं कमेंट आहे आपल्या व्हिडिओला, बऱ्याच जणांनी कमेंट केलं की बा नवव्या महिन्यात तिकडे पाठवा डिलिव्हरीसाठी माहेरी.
हम्म. कशी? हां. बरोबर असते ना, तिकडंच असते ना समजा.
मग तुला काय वाटते?
तिकडंच असायला पाहिजे. <laughs>
<laughs> तू शेवटी तेच म्हणणार आहे.
हम्म.
पण असं आहे, एक वेळेस आईला विचारू आपण मेन काय काय वाटते आई तुला?
तिला इकडलं ट्रीटमेंट आहे, मग इकडंच तिचं डिलिव्हरी करायची. तिकडं जाईन तिने अजून डबल इकडे येईन का मग?
हो ते पण बरोबर आहे म्हणा,
नाही.
ट्रीटमेंटमुळंच. आणि पुन्हा जिल्ह्याचं ठिकाण आहे ते एक.
हम्म. त्यामुळेच.
हां
हे कशातलं आहे?
काय हे?
ते कॅमेरा आणले ना तुम्ही?
हां अच्छा, हे आहे का ते स्पिरिट टाईप असेल ते.
वेबसाईट ते पुसायचे. हम्म. पाहू द्या.
हे असते ना, यामध्ये पोचण्यासाठी बारीक स्पंज असते. हां, हे स्पिरिट शॉप जसं असते ना कापड, यानं काय होतं प्लेन पुसले जाते.
हम्म. कॅमेरा पुस.
हां, आणि मोबाईलचं जे आहे कवर आणि कॅमेरा मी व्यवस्थित बनवलेला आहे ऑनलाईनवरती, आणि चांगला आला तो. काही दिसणार नाही आहे कारण मी फिट केलेला ऑलरेडी पहिलेच.
हम्म. छान आलं.
कवर पण छान वाटली आणि कॅमेरा पण.
हम्म. कॅमेरा पण छान. इकडं येतं काय, इकडे येशील तर इकडे येऊ. <laughs> हा, नाही तर तसं काही नाही.
फोन आला का डबल?
सर्व इकडे काळजी करणारे सगळे.
तेच आहे, कारण काळजी करावंच लागते ना, चौकट कुणीकडे असलं तर.
हम्म. तेच तर.
बरं, हे झालं.
हम्म.
समजा आपल्या बाळाचे नाव काय ठेवायचे?
वेळ आहे ना अजून.
मग बरं, येता का जर तिचं नाव ठेवायची असली तर आईचं म्हणतात आता काय ठेवायला पाहिजे?
हा.
पोरगी झाली तर का पोरगं झालं तर?
दोन्ही पण काही असं, मुलगा असलं तर काय ठेवायला पाहिजे, मुलगी असली तर काय ठेवायला पाहिजे?
दोन
एकनाथ.
मुलगी असली
मुलगा असला.
अरे वा, धार्मिक.
काशीनाथ.
एकनाथ, काशीनाथ, अजून
काशीनाथ, दिग दत्त दिगंबर.
दत्त दिगंबर.
हो, किती मस्त नाव आहे. तर आता पहिले नाव पण किती छान होते माहिती आहे का?
हा.
सोमाजी, रघुजी, गोमाजी,
हा.
धोंडूजी.
आणखी धोंडूजी, गोविंदराव.
गोविंदा. गोविंदराव.
गोविंदराव.
हम्म.
हा.
आणखी
पहिले कोणते शब्दाले राव लावत हे ना
हा.
मग राव होतच ना आपल्या नावात तर जास्तीत जास्त आणखी पण राव लावतात, जे मधातलं नाव असतात वडिलाचं.
जुने. हा.
आधी आपल्या आजोबाचं नाव काय होतं? पंजोबाचं, सॉरी,
हम्म.
पंजोबाचं गोविंदराव.
आणि गोविंदरावच्या वडिलाचं
ते नाही माहीत.
मेन जे आहे काहीतरी नागोजी असं काहीतरी होतं म्हणतात.
नागोजी.
हा का?
आबाजीने इकडे सांगितलं मला,
हा.
हम्म.
कारण नागोजी रघुजी असे दोघे भाऊ होते.
हा.
त्यानंतर गोविंदराव, गोविंदराव, गोविंदरावनंतर महादेवराव
रघुजी. नागो.
हा.
असे नाव होते त्यावेळेसचे. आणि आता नवीन नाव आलेले आहे. नवीन नाव कुठले?
क्रिश, आयान,
दोन अक्षरी आहे. पहिले किती अक्षरी नाव होते माहिती आहे का? सात अक्षरी, पाच अक्षरी.
दिव्यांजली. मग हे ना.
मारोतराव.
हां,
हो, हे जुने झाले समजा.
हा.
आता नवीन मध्ये काय ठेवायला पाहिजे बरं?
आता ताईनं काय ठेवलं? दक्ष ठेवलं.
हम्म, हे दोन अक्षरी दक्ष.
हम्म. आयांश, शिवांश
जसं हम्म,
आणि शंभू.
शंभू,
शंभू, शिव.
शी दोनच अक्षर ओम.
हम्म, असे दोन अक्षर आले दादा.
ओम.
राम दोनच अक्षर असतात जास्त.
हो, हे दोन अक्षर.
आणखीन कमी होत जातील पुढे, काही एक अक्षर येते काय मालूम. <laughs> बरं, मुलगी झाली तर मग
यमुना.
आणखी
सरिता, सीता,
सीता.
हम्म, सीताबाई.
गंगा, चंद्रभागा.
आईचं जुनं नाव काय हे नाही सांगितलं आपण कमेंटमध्ये, व्हिडिओमध्ये.
हो.
लक्ष्मी.
हे तर झालं एक लक्ष्मी नवीन नाव झालं, लग्न आधीच जुनं नाव.
हे आता
जन्मनाव भागीरथी.
लग्नाच्या भागीरथी.
हां, पाय किती नाव अवघड होते. हा, तुझं नाव काय जुनं जसं?
जुने नाव तुलसी.
तुलसी. हे पण झालं कमेंटमध्ये. आता बरेच जण कमेंट करतील जे आहे ते.
हम्म.
राधिकाचं नाव जे खूप छान होतं आहे ना?
हम्म. तुलसाबाई, तुलसा.
हम्म, तुलसीबाई.
तुलसी.
मेन असंच होतं. पण आता किती झालं समजा.
फरक आहे ना खूप नाही.
जुने झाले ते.
हम्म हम्म
जुने झाले.
आता तर
कांताबाई.
हो.
आईचं आजीचं नाव काय आपल्या?
केसरबाई.
हां, आता नवीन नाव आहेत का असे?
नाही, आता नाही ना.
आता दोन दोन अक्षरच आहे.
आता स्वरा, द
हम्म, नवीन नवीन नाव आलेत ना.
अनुष्का.
अनुष्का.
आता मेन जे आहे पिक्चर आहेत ते जसं चालते तसं चालत आणि काही काही फॉरेनचे नाव पण ॲड झालेले.
हम्म.
तसं नवीन जर मुलगी झाली तर काय नाव ठेवायला पाहिजे तुम्ही?
तर झाल्यावर पाहू आता काय.
हो, समजा जे काही असेल ते कोणाचं ठेवायचं असेल तर.
काय का सीता.
हम्म.
तर दोन नाव कन्फर्म केलेलं आहे ना पण.
नाही तर गीता.
गीता.
पाहू आता काय.
हम्म, आजकाल जास्तीत जास्त नाव परी नाव चांगलं चालते.
हो.
हम्म.
घराची हे घरगुती स्वामी.
स्वामिनी.
त्यानंतर आणखी संभवी.
सम सोम शांभवी.
शांभवी.
शांभवी आहे ना.
हा, शांभवी.
तुम्हाला माहीतच आहे व्हिडिओमध्ये आता कोणाचं नाव आहे तर.
खूप नाव.
हा.
हम्म. आता खूप नवीन नवीन
हां,
वेगवेगळे.
तुला काय वाटते?
पाहू आता व्हिडिओ मोबाईलमध्ये.
<laughs> किती इंटरेस्टिंग वाटते बरं.
<laughs> सोसून नाही ठेवा मग. हो, इंटरेस्ट तर असतोच ना कोणत्या गोष्टीत.
हम्म. बरं, काय करतात जेवायला?
जेवायला करते ना आता, कणिक भिजवते पोळ्या.
काय आज भाजीचा मेनू?
मेनू बेसन करू का?
आठवत नाही का? ठीक आहे, जे असेल ते. ते तर वड्या दिसत आहे मला तिकडं.
वड्याची करतो आई ना.
हम्म. काय कोण आणलं ते?
माझ्या आईनं मला वडी खायची.
हां, तर कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं असेल राधिकानं काय आणलं होतं तर.
यावर्षी प्रेग्नेन्सीमुळे करणंच नाही झालं.
करणं पण झालं नाही, त्याच्यामुळे पार्सल आलेलं आहे.
हम्म.
हो, त्यामुळेच इकडे तयार चालू आहे.
काहीतरी करावंच लागते ना.
आपल्या गावाकडे पाऊस आला म्हणतात.
आला का?
हम्म.
बरं आहे. पाऊस पाहिजे तुरीले.
हम्म. हो, चांगला पाऊस झाला म्हणताय.
हो.
आणि त्यामध्ये पण की गावाकडं पण आहे आणि बाहेर पण आहे.
हो.
जसं आत्ता सुवर्णाताईला पण फोन लावला होता मी, तर ते पण म्हणतात तिकडे पण पाऊस आहे.
हो. हो का?
हम्म. चौकड बऱ्याच ठिकाणी पाऊस पडत आहे.
हो.
आलं म्हणे का सोड.
हां, नाही आलं नाही, येणार आहे वेळ आणखी.
सुवर्ण आली? हो का?
सुर आलेले तिकडं.
तेच तर.
कालच झोप कमी झाली का आज?
हं. मग
आजचा दिवस कसा गेला बरं?
कालचा मस्त गेला.
आजचा
<laughs> आज खूप बोर वाटत.
बोरिंग वाटलं.
हम्म. काल सर्व कल्लच चालू होता, आई होती सर्व. आईचं यांचं बोलणं चालूच राहत.
तर मित्रांनो इकडे बघा, आत्ताच जे आहे राधिकानं कणिक वगैरे भिजवली होती आहे ना,
हो.
पण पोळ्या कोण करताय?
पोळ्या करतो
कसं काय?
आता ती खूप ताटं गिटं जमा करून ना जेवायला.
आता जेवण करून ताट वाढतो.
जसं पोळ्या वगैरे करताना त्रास होते काही?
नाही नाही, जरासं जास्त काही नाही. काही तरी करावंच लागते ना.
हम्म तेच तर म्हटलं, आत्ताच्या लगेच थोड्या वेळा आधी वेगवेगळे कामं चालू होते,
<laughs> पोळ्या
नाही हो.
लगेच आई इकडे किचनमध्ये आली, नेमके काय झालं बा?
पोळ्या तरी कर ना. ताटं तरी ताटं जमा करायला.
भाजी बंद पडली.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की दोघे मिळून केलं तर व्यवस्थित होते नाही?
ते हे पनीर चिरतं का?
हो.
दोघे मिळून नॉर्मल होते, व्यवस्थित होते.
हा.
खिसून देऊ काही?
काय इकडं पहिली भाजी केलेली आहे ना एक,
पनीर.
हो.
हे कशाच केली?
वडी.
वडीची भाजी.
हा.
आणि आता दुसरी
चटणी काय?
पनीर.
पनीरची चटणी.
दोन दोन भाज्या कशा काय बस?
त्या दिवशी म्हटलं होतं ते थोडंसं तव्यावर टाक.
हम्म
खूप जेवण थोडंसं.
थोडं उरलेलं थोडं उरलेलं होतं त्याच्यामुळं भुर्जी चालते, भाजी केली तर चालते,
हा.
बुर्जीच.
आणखी फ्राय वेगवेगळ्या पद्धतीनं केलं तर चालते. मेन म्हणजे आता पनीर खिसणी नाही आहे तर बघा प्रयोग काय चालू आहे इकडं, कशा खिसणं चालू आहे
<laughs> काही दाखवत.
झाऱ्यावर आहे. आता कमेंटमध्ये खरंच येणार आहे की काय दाखवतो तुम्ही. साहजिकच आहे, बारीक चाकून केलं तर चालते, नाहीतर एखादी खिसणी असली ते पण चालते.
हम्म.
तेच नाही, घरी आहेत ना, घरून आणले नाही ना.
हम्म बरंचसं सामान तिकडेच राहिलं आहे,
हो.
तर असं आहे चालू राहणार आहे. आणि आता हे आपल्या व्हिडिओमध्ये नेहमी दिसणार आहे लक्ष्मी मातेची मूर्ती, महालक्ष्मी
काहीच नाही मग.
लक्ष्मी मातेची मूर्ती.
देवघरावर ठेवत नसतात म्हणतात म्हणून खाली ठेवलं चढून.
हां,
काय होतं का?
हो ना, मग तेच ना.
तसं तर बरेच जण कमेंट करतात, पण आता जसं आहे तसं ठेवायला तरी चालते.
आता वरे खाली देव राहत नाही का राहतात.
मग ठीक आहे,
हा.
त्या वालीले आहे ना वर देव,
हम्म.
खाली आहे ना वरे आहे.
काही नसतं तरी.
तरी चालते असं आहे. आणि बऱ्याच जणांनी कमेंट केलेले आहे, तर मेन बऱ्याच जणांचे कमेंट आलेले आहे. कोणा जणांना काही जणांना वेगवेगळी तारीख सांगितली, काही जणांना वेगळी सांगितली.
काही खायची थोडी असते ते.
हां
हम्म.
सगळं आजचं आहे ते आजचं आहे का काही?
नाही.
आपण थोडा काही बरो बोलू शकतो.
तेच आहे, तर ते सांगता नसतं येत, त्याच्यामुळे तरी जे आहे आणखी किती दिवस, किती
मग
चार चार आठ
आठवडे, जेमतेम चार आठवडा पण
तीन चार आठ.
चार आठवडे.
हम्म
हम्म.
असं आहे. आणि सध्या तिकडे तयारी वगैरे चालू राहणार आहे आईचे पण, कारण आज तर नावाचं झालं, उद्या वेगळं आणखी काही येऊ शकते.
हो.
चला असं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. झालं पारी
हम्म.
आयडिया.
हम्म.
कमी.
एअरटेल एअरटेल चालतं, आयडिया नाही चालत आता.
Airtel idea.
तर चला, असा आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बरेच जण सबस्क्राईब नाही करत आपल्या व्हिडिओला.
हो ना.
सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा, लाईक करा.
व्हिडिओ बरेच जण पाहत व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब नाही करत.
हम्म? हम्म.
सकाळपासून जायचं. पाच.
कमेंट करा पटपट. चला, असा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.